मी पंजाब आज आहे तेवीस एप्रिल दोन आ, दोन हजार पंचवीस अंदाज देणार आहे आणि ह्या नागपूरकडे आहे म्हणून सुरुवातीला सर्वात सांगतो की नागपूर भागातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं म्हणजे तीस एप्रिल एक दोन तीन मेच्या दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे गारपीट होणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या पिकाची काळजी घ्या कारण की तीस तीस एप्रिल एक दोन मे एक दोन तीनच्या दरम्यान तुमच्या नागपूर भागामध्ये पूर्व विदर्भामध्ये चांगला गारपिटीसह वारा वादळीसह पाऊस पडणार आहे म्हणून तुम्ही हा अंदाज लक्षात घ्या आणि योगायोगाने मी तुमच्या भागामध्ये ताडोबा जंगलाकडे जात आहे म्हणजे ताडोबाला जात आहे ताडोबा जंगल चंद्रपूर तिकडे एक प्रोग्राम आहे तिकडं जात आहे आणि या ठिकाण महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला अंदाज देत आहे आज आहे तेवीस एप्रिल आज आजपासून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सांगायचं झालं तर तेवीस चोवीस पंचवीस दरम्यान सातारा सांगली सो आ, सातारा सांगली त्याच्यात नंतर कोल्हापूर राधानगरी या भागामध्ये आणि तेवीस चोवीस पंचवीस तारखेपर्यंत तिकडल्या भागामध्ये दो दु, दोन दु, तीन जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर कर्नाटकमध्ये पाऊस पडणार आहे तेलंगणाला पडणार आहे त्याच्यामुळं काय होणार आहे जे कर्नाटकच्या सीमालगतचे जे म भाग आहेत म्हणजे उमार्गा झालं नांदेड झालं त्याच्यानंतर धर्माबाद झालं त्याच्यानंतर धाराशिव जत मंगसूर या भागामध्ये पावसाचं सत्र ह्या पाच सहा दिवस चालूच राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात आहे त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांचा कांदा असेल ज्यांच्या वीटभट्ट्या असतील ज्यांचा गहू असेल तुम्ही काय करा तीस तारखेपर्यंत त्या तयारी ठेवा कारण की राज्यामध्ये एक मेपासून राज्यात वातावरण खराब होणार आहे म्हणून हां दायला लागतो याचा सांगायचं झालं तर मधल्या मा याच्यातमध्ये उत्तर महाराष्ट्रात देखील एक मे एक दोन तीनच्या दरम्यान एक पावसाची शक्यता आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एक दोन तीनच्या दरम्यान पावसाची शक्यता असल्यामुळे त्यांनी हे देखील आताच पूर्वकल्पना म्हणून अंदाज लक्षात द्यायचा पण नागपूरकडल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो योगायोगानं मी तुमच्या भागाकडे आहे म्हणून तुम्हाला सांगतो तीस एप्रिलपासून एक दोन तीनच्या दरम्यान तुमच्या भागाकडं वादळी वाऱ्यासह चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया गारपीट होणार आहे म्हणून तुम्ही तुमचा पिकाची काळजी घ्या अचानक वातावरणाबद्दल झाला तर लगेच एक उद्या मेसेज दिला जाईल धन्यवाद